शिर्डी पोलिसांना नाकाबंदी दरम्यान लाखो रुपयांचा गांजा सापडला असून डीवायएसपी वमने यांच्या पथकानं मोठी कारवाई केली आहे. शिर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पोलिसांनी केलेल्या नाकाबंदी दरम्यान एका इनोव्हा कारमध्ये तब्बल शहाण्णव किलो वजनाचा गांजा सदृश्य पदार्थ मिळून आला. या गांजा सदृश्य पदार्थाची अंदाजे किंमत चौदा लाख त्रेचाळीस हजार असून मिळून आलेली इनोव्हा कार, मोबाईल असा जवळपास सव्वीस लाख त्रेपन्न हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. यात अर्जुन कांबळे राहणार निमगाव यास पोलिसांनी ताब्यात घेतलं असून एक जण फरार झाला असून त्याचा शोध पोलीस घेत असल्याचं पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
शिर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीत मान्य पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांच्या सूचनांनुसार आपण दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नाकाबंदी केलेली होती. या नाकाबंदी दरम्यान शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री रामकृष्ण कुंभार, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री कायंदे तसेच पोलीस स्टेशनचा स्टाफ, यामध्ये police head constable Khedkar, police head constable Gaikwad तसेच police constable Ghule, police constable Rajput हे नाकाबंदी करत होते. या दरम्यान आपल्याला एक संशयित गाडी अडवून आली, जी ग्रे कलरची इनोव्हा होती. ह्या गाडीमध्ये जेव्हा आपण विचारपूस ड्रायव्हरकडे विचारपूस केली तर त्यावेळेस त्याने उडवउडवीची उत्तरं दिले. त्यावरून आपण संशय आल्याने त्या गाडीची झडती घेतली असता त्या गाडीच्या डिक्कीमध्ये आपल्याला जवळपास शहाण्णव किलोग्राम वजनाचा गांजा सदृश्य पदार्थ मिळून आलेला आहे. या गां गांजा सदृश्य प पदार्थाची किंमत अंदाजे चौदा लाख त्रेचाळीस हजार रुपये असून तसेच इनोव्हा जी गाडी आपण ताब्यात घेतलेली आहे तिचे बारा लाख रुपये किंमत आणि एक त्या आरोपीचा मोबाईल आणि त्यामुळं आरोपीला आपण एकाला अटक केलेला आहे. त्यासोबतचा जो साथीदार होता तो फरार झालेला आहे. तर अशा प्रकारे शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये आपण जवळपास या कारवाईत सव्वीस लाख त्रेपन्न हजार चारशे पाच रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. या कारवाई दरम्यान आपण एका आरोपीला अटक केलेला असून त्याचे कोण साथीदार आहेत आणि हा गांजा त्याने कुठून आणला आणि तो हा गांजा कोणाकडे विक्रीस घेऊन चालला होता याच्या अनुषंगाने आपण पुढील तपास करत आहोत. या कारवाई दम- दरम्यान आम्हाला आपल्या अमन अहिल्यानगर जिल्ह्याचे मान्य पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर, अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे सर तसेच अपर पोलीस अधीक्षक श्री वैभव कुलवर्मे सर यांचे मार्गदर्शन लाभले आणि त्यांच्या सूचनांनुसार या गुन्ह्याचा पुढील तपास शिर्डी पोलीस स्टेशन करत आहे.
हा गांजा कुठून आला होता, याची विक्री कुठे होणार होती, याबाबत शिर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार हे अधिक तपास करीत असून सदरची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक R Kayande, police head constable Baba Khedkar, police Naik Gajanan Gaikwad, police head constable Ganesh Ghule, Keval Rajput, Prasad Suryavanshi, Somnath Gardas, Vijay Pawar यांनी केली आहे. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.